ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत टीव्ही नाईन मराठीमध्ये. सुरक्षा दलावर हल्ला होऊ शकतो असा इशारा गुप्तचर यंत्रणांनी सात दिवस अगोदरच दिला होता, तरीही सुरक्षा यंत्रणांकडून चूक झाली आणि हा हल्ला घडला. संसदेवरील हल्ल्याचा दोषी अफजल गुरुच्या फाशीला सहा वर्ष पूर्ण होत असल्यानं दहशतवाद्यांकडून हल्ला घडवला जाऊ शकतो, त्यामुळे सतर्क राहण्याच्या सूचना गुप्तचर विभागानं दिल्या होत्या. याशिवाय जे के एल एफच्या संस्थापक मोहम्मद मकबूल भटच्या फाशीला पस्तीस वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर हल्ला घडवला जाण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. आठ फेब्रुवारीला याबद्दलचा अलर्ट जारी करण्यात आला होता. दहशतवाद्यांनी हल्ल्याची संपूर्ण योजना आखल्याची माहिती यामधून देण्यात आली होती. सीआरपीएफच्या किंवा पोलिसांच्या तळांवर दहशतवादी मोठा हल्ला घडवू शकतात असा स्पष्ट अलर्ट देण्यात आला होता. त्यामुळे सतर्क राहण्याच्या सूचनाही दिल्या गेल्या होत्या. ज्या भागात सुरक्षेसाठी जात आहात तिथल्या परिस्थितीचा आधी संपूर्ण आढावा घ्या असं अलर्टमध्ये सांगण्यात आलं होतं. मात्र तरीही सुरक्षा दलांकडून चूक झाली.